तर पब्लिक, आता आम्ही चाललोय नेचर्स टाइममध्ये, म्हणजे वॉकिंग करायला चाललोय आता आम्ही.
चालायला
तिन्ही सांजची टाइम आहे, <laughs> तिन्ही सांजचं आम्ही चालायला चाललोय आमच्या आजीच्या भाषेत. हे तर आमच्या सार्थकच्या गाया वरड वराडते त्या. तर आम्ही दोघं आपलं असं मस्तपैकी नेचर म्हणजे निसर्गात मस्तपैकी असं आमचे तसे एक म्हणजे भारी असं वातावरण आहे निसर्गाचं. त्यात आम्ही दोघं असं मस्तपैकी वॉकिंगला आलोय.
वॉक कर.
तर असं मज्जा घेत आम्ही मस्तपैकी आम्ही दोघं फ्युचरबद्दल बोलत असं वॉक करतोय. तर आम्हाला सपोर्ट करा, subscribe करा. खाली केक होते. हे मेरी अर्धांगिनी ने मेरे को बचाया. <laughs> किती हसते. सार्थक भाई, सार्थक आमच्या काय बी राखतो का काय? हे सार्थक, लागतं सेल्फी स्टँड पाहिजे होतं, माझा हात दुखायला लागला आता. असं मस्तपैकी वातावरण आहे.
हे आहे आमचं असं घराच्या मागचं फॉरेस्ट.
हा, तर असं मस्तपैकी असं वातावरण आहे. मला वाटायचं माझ्या मोबाईलचा कॅमेरा चांगला, हिच्या पण चांगला आहे. Don't worry, हिच्या मोबाईलमधून आता रोज ब्लॉग बनवत आहे माझी, म्हणजे मराठीतच बनवत आहे आम्ही. आता हिंदीत लय ट्राय केलं पण काय सक्सेस होईल. आता मराठी आपली मातृभाषा. जय महाराष्ट्र. करा कष्ट, खावा पुष्ट, राहा दष्ट पुष्ट. थोडं थोडं वर्कआउट करत चला. असं बोलायचं प्रॅक्टिस करतोय ब्लॉगमध्ये. ए आणा ना, इथे आमचा एक मेंबर भेटला असं मसर राखताना. ए पळ पळ पळ. तर तो पबजी खेळतोय. म्हणजे किती म्हणजे नाद बघा, डबल काम करतोय, पबजी बी खेळतोय, मसर बी राखतोय. तो छोटा बिझनेसमॅन आहे, आता आठवीला आहे, पण तो बिझनेस करतोय. तुझं किती लिटर रोजचं दूध जातं?
हॅलो म्हणे, हॅलो म्हणे, नको काय ते.
हॅलो हॅलो हॅलो,
हा म्हणे हॅलो. ए सोमा. हा,
आ भाई काय करतोय, कुठं आहेस? बराय बराय, तू बरा आहेस का?
अरे अभ्यास करा अभ्यास.
ह्यो मसर राखत राखत पबजी खेळतोय, तू काय करतोयस? <laughs> हो हो, खेळा खेळा, आम्ही इथं फिरून. बार बार भाई खेळ खेळ, मी जाऊ का?
हॅलो, काय
मार वाटलं म्हणून मारलं.
काय म्हणता, पोरांना मारता तुम्ही?
अपने तो अपने होते. मारलं तर त्याला राग येत नाही माझा, लय मारतो मी त्याला.
बॅक कॅमेरा चालू करून दाखवा ना.
ते म्हणते बायको म्हणते माझी बॅक कॅमेरा नाही निसर्ग दाखवा, पण मला आज काय माहित तसं ब्लॉगिंग करायचा मूड झालाय. मस्तपैकी लय दिवसात असा ब्लॉग करतोय. ह्या वाऱ्यानं माईक माझ्याकडे नाही, मोबाईलमध्ये काय ऐकू येत असेल ते येत असेल, पण वारं लय सुटलंय. वाऱ्यानं असं थर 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 ऐकू येणार असं मला वाटतंय. तरी बी ब्लॉगिंग थांबायची नाही. मग असं दाखवत होता. माझ्या लग्नाला झाले तीन महिने कंप्लीट. तीन महिने तारीख किती? हा
सव्वीस सव्वीस
सव्वीस सत्तावीस तारीख आहे ना.
सव्वीस.
तीन महिने होऊन सोळा दिवस झाले माझ्या लग्नाला. ही माझी बायको आहे. <laughs> कशी बघती काळी.
हम काले हुए क्या हुआ, दिल वाले.
आम आम्ही असं जंगलापाशी राहतो, म्हणजे घराच्या मागं असं मोठं फॉरेस्ट आहे.
तीनशे एकर.
मग त्यात आहे ना जंगली प्राणी असू शकतात, पण त्याचा आम्हाला भ्या वाटत नाही. ब्लॉक करता करता असं मधनं आडवा आला तर मग काय सुटे पाळ. आणि बायको माझी लय बिद्रे, पण माझ्याबरोबर डेअरिंग करून येते कुठं पण. काय ना ग?
मी आहे म्हणून राहिले.
हो, तीन महिन्यातच एवढा आला. अगं अजून वाईस वर्ष जाऊ दे पुढं. मी आई म्हणून राहील, मी आई म्हणून राहते.
राहते या राहते या.
तू नसती दुसरी असती मग.
काय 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 काय
Sorry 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 sorry. असं म्हणते ती माणसं.
म्हणते ती बिनते ती काय नाही.
बरोबर आहे, विधीचा म्हणजे नियम आहे बदल बदल.
काय नियम आहे? काय नियम आहे?
जर तुम्हाला भेटली नसतीस तर दुसरी कोणतरी भेटली असती.
हा का असा विचार पण कसा करू शकता तुम्ही?
ओ नाही बरं राहते, मला तूच भेटती.
कसं करू शकता तुम्ही विचार?
आपल्या गाठी स्वर्गात बांधले गेले, वर बांधले गेले, बस काय.
हा हा
असा माझा मराठी चॅनल आहे यूट्यूबमध्ये. म्हणजे आता मी मराठी बोलणार त्या चॅनलवर. माझा यूट्यूब चॅनल आहे, चार पाच वर्ष झालं, पण ते काय ग्रो होत नाही. एक सबस्क्राईब करा, ग्रो होऊन जाईल. असंच आम्ही व्हिडिओ बनवत जाऊ रोज.
तर मी असा प्रयत्न करणार आहे. मी असं लय प्रयत्न केलं <laughs> माझ्या चॅनलवर माझ्या चॅनलवर असं मी लय प्रयत्न केलं की तीनशे पासष्ट दिवसचा ब्लॉग बनवायचा, एक महिनाभर ब्लॉग बनवायचा. नाही, मी एक महिनाभर करेक्ट ब्लॉग बनवलो, तरी पण काय फेम आला नाही. मग तरी पण करणं चालूच आहे आता. चॅनलवर चांगले व्ह्यूज येतात पण सबस्क्राईब वाढत नाही. एक सबस्क्राईब करा तुमच्या ह्यानं, माझा चॅनल लवकरच मॉनिटाईज होईल. <laughs> हे असं जंगल आहे आमच्या मागं. पळ पाळ. आम्हाला एक असा एक ब्लॉगिंगसाठी मोबाईल घेणार आहे मी, चांगला, चांगली क्लिअरिटी दिसावी.
तो ब्लॉगिंगसाठी मला घेणार आहे तुम्ही. मला पाहिजे नवीन फोन,
खक करून वाज बोल, असं <clears throat> करून बोल. हां,
मला पाहिजे नवीन फोन, मला करणार ऑब्विसली.
तू ब्लॉग कर थोडी करणार आहेस? काय सांगते? ऑब्विसली इंग्रजी यार, मराठी बोल.
ब्लॉगरची बायको आहे मी.
हा
मग काय मर्दा काय का
या हा हा कोल्हापूर ॲक्शनमध्ये बोल, कोल्हापूर ॲक्शनमध्ये बोल.
कोल्हापुरी नाहीत
कुठली ते? हा बोल.
बाई, काय हा प्रकार
हा ब्लॉगिंगचा प्रकार आहे.
पाय मुरगळला.
फक्त आम्ही आहे अभयारण्यात, म्हणजे म्हणजे हे जंगल आहे, म्हणजे झाडं लावले. हा महत्वाचं, हे एवढं मोठं फॉरेस्ट आहे, त्यात माझ्या पप्पानी, मी, मम्मीनं, म्हणजे सगळ्या म्हणजे भावानं भावानं ही झाडं लावलेली आहेत. पप्पा आमचं कामाला होतं तेव्हा आम्हा सग आम आम्हा सगळ्यासनी घेऊन यायचं <laughs> झाडं लावा.
झाडे लावा, झाडे जगवा.
लय झाडं आहेत ती. पप्पा म्हणजे बिनपगारी काम करत असले करत होतो. घरातलं म्हणजे ती सकाळी उठायचं, आंघोळ नाश्ता करायचं, फॉरेस्टात येऊन बसायचं, झाडं लाव, बी गोळा कर. म्हणजे एवढं प्रेम त्यांना झाडावर, एवढं त्यांनी झाडं एवढी जगवलीत, स्वतः पाणी पाजलं आमच्या स्वतःच्या हिरीनं मोटर टाकून. तरी सरकारनं काय मोबदला दिला नाही, पगार सुद्धा टाइम करत नव्हती, त्यामुळे आम्ही लयच गरीब राहिलो. <laughs> आमचं सहा सहा महिन्यानं पप्पाच पगार व्हायचा, तेव्हा आम्ही सहा महिन्यानं पगार होईल सात हजार,
हे काय लटकवलं तिकडं? काय लटकवले मंदिरात?
ते नारळाचे सात हजार पगारानं किती पगार व्हायचा सहा महिने, म्हणजे एकदम कर्ज होईल असं ते सगळं फिटून जायचं, परत कर्ज चालू व्हायचं.
चला
मग असंच आमची सायकल चालू होती. पैसे आलं कर्ज फेडायचं, कर्ज फिटलं की दुसरं कर्ज घ्यायचं. ते असंच सायकल आमची वर्षानुवर्ष चालत आहे गरिबीची. तरी बी असं लगीन झालंय माझं, सोन्यासारखी काळी बायको भेटली.
नाही गोरी आहेस तू.
काळीच आहे मी.
मग मी बरोबर म्हणलो ना, सोन्यासारखी काळी बायको भेटली. म्हणजे सोन्याच्या किमतीगत माझी काळी बायको भेटली मला. तर मी पण काळा आहे. आणि मी आणि मगाचपासून दहा मिनटं झालं बोलतोय, म्हणजे मी व्लॉगिंग करू शकतो थोडक्यात, है ना.
माझ्यापेक्षा तुम्ही काळे.
व्लॉग म्हणजे काय, स्वतःचं मत मांडणं किंवा बोलू शकणं. मी कॅमेराकडे बघून बोलू शकतो, मला काय वाटत नाही, मला मी प्रॅक्टिस आहे. माणसात पण मी व्लॉगिंग करू शकतो आणि ते आता ट्राय करणार आहे करायला, कारण हेच फ्युचर आहे असं मला वाटतंय. लय काम केलं, <laughs> धंदा केलं, कुठं सक्सेस भेटना. आता हीच करून बघायचं आहे मला.
बरं, रिटर्न घ्या गाडी, रिटर्न घ्या आपली.
नाही ना, चल आज आज मला व्यक्त व्हायचं आहे. भ्यायला लागली आता, अंधार पडायला लागलाय. मग असं आहे आता, एकतर फाटल नाही तर तुटल असं चाललंय.
अंधार नाही, आबाळ आलं.
कारण की लय काय काय करून बघितलं, जॉब करून बघितला, धंदा करून बघितलं, शेती करतोय आज, पण म्हणावं असं इन्कम आहे ना. गरिबीची रेषा असते का नाही, त्याच्या दोन रेषा खाली सोडून आहे.
दारिद्र्याची पण रेषा सोडलेली आहे.
दारिद्र्य रेषेत पिवळं कार्ड असतं हा, आणि त्याच्या वरच्या ह्याच्यात केसरी असतं, त्या वरच्या ह्याच्यात पांढरं असतं, असे रेशन कार्ड असते.
आमचं काळ आहे,
पण आमचं कार्ड असल्या रंगाचं बनवलं,
बेरंग आहे, बेरंग.
बेरंग का कार्ड आहे आमचं रेशन कार्ड, असं कार्ड आहे. तरी पण असे म्हणजे जर ग गरीब बी म्हणू शकत नाही, तर मिडल क्लास बी म्हणू शकत नाही, श्रीमंत तर लांबच सोडून द्या, अशी आमची रेषा आहे. पण बायको साथ देणार आहे माझी, होय काय?
मग काय
मग काय
दिली आहे, देते.
दिली दिली प्रत्येक गोष्टीत देतेच दिली, अशा नजर नाही लागू माझ्या बायकोला. असं ब्लॉग बनवतोय मस्तपैकी, यूट्यूबवर टाकीन का नाही माहीत नाही मी, पण मी बनवतोय. <laughs>
बरं, बाकीच्या चला रिटर्न घ्या.
चलते वर मग धरणं चालतोय, अर्धा किलोमीटर झालं बोलतोय आज. ब्लॉग चालू केल्यापासून, घरापासून चालू केलाय ते अजून बोलतोयच, थांबणार नाही, व्यक्त होतोय. ब्लॉगिंग करणं सोपं आहे, पण एडिटिंग करणं खूप अवघड आहे.
पण एडिटिंग करणं खूप.
पण मी आता करणार आहे, बायकोच्या मोबाईलवर का होईना पण करणार है ना ग? हा
हो.
यस, तिनं परवानगी दिली, विषय फाडून टाकतो. भेंडी शेतकरी आहे, गर्वानं सांगतो, आणि शेतकऱ्याबरोबर हिनं लगीन केलं केलंस ना?
हो.
हा, तर काय तर करून दाखवणार, शब्द आहे आपला. होय का?
हो.
तुझ्या आई वडिलांना वाटलं नाही पाहिजे की चुकीच्या पोरावर लगीन केलं.
हो.
एवढं तर करणार काय तरी.
हो.
<laughs> आपण असं लयच लांब आलोय बोलत बोलत बोलत. नाही मीच बोलतोय, तू ऐकतीस. हो हो नुसतं लावलेस तू.
चला रिटर्न रिटर्न चला.
थांबा दोन मिनटं थांबा, आम्ही वळतो आता. तर माझ्या बायकोला घेऊन मी मस्तपैकी निसर्गाचं निसर्गात खुली हवा म्हणजे मोकळी हवा ही घ्यायला आलोय.
निसर्गाच्या सानिध्यात.
निसर्गाच्या सानिध्यात एक किलोमीटर चालत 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 आलोय. मस्तपैकी आमची मग नाचतीये पुढे जा. अय इकडे बघ. <laughs> कोकरवड्या घेते, कोकरवड्या.
बरं बास करा आता, गाणे लावा चला.
तिला गाणं ऐकायची ती. आता एकच म्हणतो,
चला गाईज.
गाय जाणू
गाईज जानू.
सबस्क्राईब करा. एक नवीन कंटेंट घेऊन येत आहे आम्ही. <laughs> नवीन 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 कंटेंट घेऊन येऊ.
हो हो.
गावठी लाईफ, गावठी लाईफ म्हणून त्या कंटेंटचं नाव देतो मी. गावालाच कंटेंट बनवायचा, चांगला कंटेंट बनवणार गावालाच.
आमच्या मम्मीने आमचं नाव मोटू आणि पतलू, मोटू आणि पतलू ठेवले.
नाही दुसरं नाव काय तर ठेवले, ढवळ्या पावळ्या.
ढवळ्या पवळ्या.
<laughs> आमची वाईफ मॅच होते ना, म्हणून आमचं नाव मम्मीने ठेवलं ढवळ्या पावळ्या. <laughs>
ढवळ्या संग पवळ्या बांधा.
बाकीच काय नको, पण वाईफ मॅच झाली पाहिजे. अशी आमची मम्मी म्हणते ढवळ्या पावळ्या. कुठं बाहेर गेली ढवळ्या पावळ्या गेलेली म्हणते अशी. असं दे चांगलं. <clears throat> ती चांगली कॉमेंट आहे का काय बॅड आहे माहीत नाही, पण चांगलीच आहे. म्हणजे आमची वाईब मॅच होती म्हणून आम्हाला ते ढवळ्या पावळ्या म्हणते, आणि तेच महत्त्वाचं आहे. भांडणं पण होत्यात आमच्यात, होत्यात तर काय होत्यात, सगळ्यांच्यात होत्यात नवरा बायको. पण तिलाही समजून घेते मला, मी नाही समजून घेत. जाऊ द्या, भांडणं नसते ते यूट्यूबवर दाखवायचे.
गाईजांनो बाय बाय, बंद करा.
तर आता बाय बाय. पण सबस्क्राईब करा, खरंच करा सबस्क्राईब. चार पाच वर्ष झालं मी <laughs> कंटेंट बनवतोय, पण आता खरंच करा सबस्क्राईब.
सबस्क्राईब सबस्क्राईब सबस्क्राईब.
पांढरं काळं बटन येतं, लालगं येतं कावा कावा, ते दाबा, सबस्क्राईब करा. मराठी नवीन नवीन कंटेंट घेऊन येऊ तुमच्यासाठी आणि हसू. चला बाय.